शेतकऱ्यांच्या फसवणुकीस टाळण्यासाठी सर्वंकष कायदा तयार करण्याची घोषणा, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना होणाऱ्या फसवणुकीचे प्रकार थांबवण्यासाठी राज्य सरकारच्या पातळीवर सर्वकष कायदा तयार केला जाईल, अशी महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केली आहे. नाशिक येथील विभागीय पोलीस महानिरीक्षक कार्यालयात आयोजित द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या समस्यांवरील बैठकीत ते बोलत होते. शेतमाल विक्रीत विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी कठोर उपाययोजना. शेतमाल विक्री प्रक्रियेतील फसवणुकीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलली असून फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. संशयित व्यापाऱ्यांच्या मालमत्ताही जप्त करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली जाईल, असे कृषी मंत्री म्हणाले. शेतकऱ्यांसाठी जनजागृती मोहीम राबवणार. शेतकऱ्यांनी व्यापार करण्यापूर्वी व्यापाऱ्यांची पार्श्वभूमी तपासून पावती घेणे आवश्यक असल्याचं मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी सांगितले. या संदर्भात कृषी विभाग आणि पोलीस यंत्रणेद्वारे शेतकऱ्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाईल. शेतकऱ्यांना शेहेचाळीस कोटी रुपयांची थकीत रक्कम मिळवून देण्यासाठी सर्व सहकार्य केले जाईल, असे त्यांनी ठामपणे सांगितले. फसवणुकीबाबत तपास सुरू असून दोषींविरुद्ध कठोर कारवाईचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांना दिलेल्या सूचना, यामध्ये शेतमाल विक्री करताना व्यापाऱ्यांकडून सौदा पावती घेणे आवश्यक. फसवणूक झाल्यास तातडीने पोलीस अधीक्षक कार्यालयाला संपर्क साधावा. कृषी विभाग आणि द्राक्ष बागायतदार संघटनेशी सातत्याने संवाद साधावा. बैठकीला विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे यांसह शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.